यो यो हनी सिंग बघा आमचा किती भारी. यो यो कर असं, यो यो. हे इकडं बघ विहान, यो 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 यो. गाईज आता आम्ही चाललोय शेतामध्ये आणि बघा विहानला पण घेऊन जाणार, त्यामुळे हरकलाय. आम्ही सियाच्या स्कूलच्या टायमाच्या आधी येणार आहे, त्यामुळे आता हिला करमत नाही, कारण की विहान गेला की करमत नाही ना. हं? करमत नाही ना. असं बिग बॉस बघ, बिग बॉस. अतुल चालले, अतुल आवरा लागलाय. चला टाटा बाय कर विहान, विहान बाय कर. तर गाईज बघा आम्ही आलोय आणि दोन शेतकरी मित्रांची कामं सुरू आहे, शेतकऱ्यांची कामं सुरू आहे.
हा तिथं नाही, तिकडे
इकडे एक मामा बसल्यात गवत काढत आणि इकडे मामी मावशी.
हा मामाने सांगितलं, मावशी तिकडे होती. हा
तर बघा विहान झोपलेला गाडीवर न्यूजपर्यंत आणि आता हातरलं त्याला बसायला.
असं आहे.
हे बघा इथलं क्लीन करत बसले ते गवत वर काढायत.
हे काय पुरं त्याला पट्टा आहे बघ, हे पुरा असं बाहेर झालतं, लय झालतं, असं झालतं की हे काय सगळ्यांनी अतुल आणि पप्पांनी काढलं आणि मी ते झाडातलं हे असं
हे इथं गवत आलतं काय? होय बघा इथं गवत दिसते तेवढं इथं आलतं. ही साईड पूर्ण क्लीन केली. हे बघा झाडं किती दिवसानंतर आम्ही आलोय आज, आम्हाला वेळच मिळत नाही शेतात यायला. तर हे साईडनं दोन झाडं आपले लावल्यात बघा, झाडं चांगले आले ती.
काट्याची झाड आहेत रे
ह्याला ती ही मारायचं औषध, ती कुठलं मारायचं असते ना ह्याला?
अतुल. मग इथं काटा घुसलाय, हे जरा काढ.
पिन आहे का पिन?
इथं हाय
तर पप्पा तिकडे सुराय गवत काढायचं.
थांब, मी आहे की
झाडं बघा इथे भारी आले, असं सुख वाटते बघितल्यावर. बघा किती छान झाले.
काट्यात होतं ना
विहान झोप झाली काय? आ विहान झोपलेला, विहान गाडीवर झोप.
हा मातीत खेळाय छान वाटतंय ना बाळाला.
हे असं बघा रिटायर झालं असं काय तर काम निवांतपणे कर बाई, दोघांसाठी केले स्पेशल.
हा तिथं बघून आलो, लेवल लावून आलो फरशीची, तिकडं व्यवस्थित काम चालू आहे.
हम्म हम्म
मग इकडं आलो, म्हटलं आता बसून बसून इकडं टाइमपास होतोय आणि आपलं गवत पण निघतंय.
हम्म
धर मला पाणी, थांब झाडू नंतर ठेव.
हम्म वातावरण पण चांगलं आहे म्हटलं आता आपल्या इथं आपल्या मस्त की फार्म हाऊसवर शूट करू. तर आम्ही आता शूट करायला, पप्पा तिकडे गवत काढायला. रिटायरमेंट झाले तर त्याला गवत काढायसाठी लावले का आम्हाला मम्मीनं.
हा <laughs>
पप्पांच्या रिटायरमेंटवर आता लवकर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आणि तेव्हा विहान पण खेळायला लय दिवस झाले, विहान पण म्हणत होता. आता त्या दोघींची पण लय इच्छा आहे यायची, पण गाडीमुळे प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
हा यायचे नाही, आणि सकाळच आम्ही येतोय ना लवकर, तीनच वाजता त्या, त्यानंतर येऊच वाटत नाही.
तर हा तीन वाजता, पहिला बारा वाजता येत होता अतुल, जायचं नाही तर मी जायचो, बारा वाजता मोकळं होतो आम्ही, पुढे शूटला पण जातो. पण सगळे तीन वाजता झाल्यामुळे सगळा घोळ झाला, कुठे जाता येत नाही काय नाही.
काय नाही.
सो आता बघूया त्यांना पण कधी आणतोय काय आणि मजा. चला तर आता मस्त वातावरणात शूट करतो आम्ही. गाईज विहान बघा कसं स्टडी करत बसलाय हळूच. हे बघा आत कसं टकोचं बांधून. हे विहान काय करतोय? अभ्यास.
स्टडी? अच्छा अच्छा, करा करा. आम्ही प्लॅनिंगच केलं होतं की डायरेक्ट शेतात जायचं, तिथून डायरेक्ट मग लगेच सी सियाला घेऊनच मग घरी यायचं. सो तसंच केलं, गेलो. मग दीडला तिथून निघालो, पोचलो आणि पाऊस, त्यामुळे फोन काढायचा मिळाला नाही वेळ आणि फुल पाऊस. मग मी एकाला घेऊन थांबलेलो, आतून लगेच जाऊन सियाला घेऊन आलो. तसंच आम्ही आलो, थोडं पाऊस होता, थोडं थोडं भिजलो. आल्यावर कपडे काढले, मस्तपैकी जेवला आणि आराम केला, कारण की लय उशीर झाला उभा होतो ना मी विहानला घेऊन, तर मला पण विहान झोपला होता पूर्ण, तर पाठ वगैरे पूर्ण दुखायले, मी असं उभा होतो तर एकदम पाऊस झाला ना जोरात, काय पाऊस नव्हता, अचानक झाला. सो मग आम्ही आलो, आराम केला आणि आता जेवलो मस्तपैकी. सो आज जेवण पुरी भाजी होती, जेवलो आणि म्हणलं आता तुम्हाला सांगू सगळ्या गोष्टी. सो चला गाईस, तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. Bye bye.